लोकसभेला साहेबांची शेवटची निवडणूक होती, आताही शेवटची असल्याचे काहीजण सांगतात पण पोरासारखा पुतण्या सोडला आणि थेट नातवाकडे लक्ष दिलं, असे वक्तव्य अजित पवार यांनी केले होते. यावर बोलताना रोहित पवार म्हणाले की शरद पवार साहेब हे कुठलीही निवडणूक लढत नाही, ते मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यामुळे भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विकासावर बोलायला पाहिजे आणि म्हणून हे राजकारण वेगळ्या लेव्हलला न जाता विकासावर, लोकांवर जायला पाहिजे असं मला वाटते.
टक्के होईल.
रोहितदादा, लोकसभेला साहेबांची शेवटची निवडणूक होती, आताही शेवटची असल्याचे काही जण सांगत आहेत, पण पोरासारख्या पुतण्याला तुम्ही सोडलं आणि नातवाकडे लक्ष दिलं असं अजित पवारांनी म्हटलं आहे आज.
पवारसाहेब एक तर कुठलीही निवडणूक तिथं लढत नाहीत, ते मार्गदर्शक या भूमिकेमध्ये आहेत आणि पवारसाहेब मार्गदर्शन आत्तापर्यंत करत आलेलेच आहेत आणि उद्याही ते करणार आहेत. आता कोण काय बोललं कशावर, माझं एकच मत आहे की विकासावर आपण बोलूया, भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विचारावर बोलू, विकासावर बोलू आणि लोकांवर बोलू. त्यामुळे हे राजकारण परत एकदा वेगळ्या लेवलला न जाता विचार, विकास आणि लोक याच्यावर जास्त बोलणं उचित ठरू शकतं.
एबीपी माझाच्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीमध्ये जे न्यायमूर्ती
Sunil Kawale, the Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.